रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
काही वर्षापूर्वी कशेडी घाट रस्ता सिमेंटचा व अरुंद होता. हा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता उखडून महामार्ग बांधकाम नवीन डांबरी रस्ता तयार करण्याचा घाट घातला. त्यासाठी भोगाव गावच्या हद्दीतच क्रेशरची निर्मिती करण्यात आली. या ठिकाणी संपूर्ण रस्त्याकरिता डबर लहान मोठी खडी ग्रीड तयार करून वापरण्यात आली. रुंदीकरणाच्या नावाखाली डोंगरवरील हजारो झाडांची अक्षरश कथा करण्यात आली. पोकलेन जेसीबी यंत्राच्या सहाय्याने डोंगर कापण्यात आला, टेकड्या भुईसपाट करण्यात आल्या. तसेच जेथे कठीण पाषाण डोंगरात लागले त्या ठिकाणी मोठ्या क्षमतेच्या सुरुंगाचे स्फोट घडवून आणले. मोऱ्यांसाठी उताराच्या बाजूला मोठे खोलवर खड्डे खोदले. अशा प्रकारे केलेल्या कामामुळे कशेडी घाटाचा डोंगर खिळखिळा झाला. डोंगरातील ठिसूळ खडकांना भेगा पडल्या. डोंगराला माथ्यापासून पायथ्यापर्यंत भेगा, चर व तडे गेले. अशा प्रकारे केलेल्या कामामुळे सन दोन हजार पाच रोजी महावृष्टी झाली. या निसर्ग प्रकोपात महाकाय दरडी कोसळल्या. ठिकठिकाणी रस्ता खचला व तुटला, तर दरीच्या बाजूचे संरक्षक कठडे तुटून दरीत कोसळले. रोजी या भागात रस्त्यावर दरडी कोसळत असून दीडशे फूट लांबीचा रस्ता तीन चार फूट मध्यभागात दबला आहे. तसेच दीडशे फूट लांबीचा रस्ता महाकाय दरडी खाली गाडला गेला. या दिवसांपासून दरडी कोसळण्याचा सिलसिला चालू असून येथे होणाऱ्या भूस्खलनाचा अभ्यास करून उपाययोजना करण्याची साधी तसदी न करता महामार्ग बांधकाम विभाग दुरुस्ती करत असल्याचा आरोप येथील जनतेतून करण्यात येत आहे. वास्तविक या ठिकाणी वातावरणातील बदल आणि पडणारा पाऊस जास्तीचा व कमीत कमी तासात पडतो, त्यामुळे डोंगरात खडकाच्या फटीतून पावसाचे पाणी झिरपून जिथे थांबते त्या ठिकाणी डोंगरापासून अलग होत दरड खाली रस्त्यावर येत आहे. मानवनिर्मित या भूस्खलनाचा अभ्यास करून उपाययोजना करावी, त्यामुळे भविष्यात दरड कोसळण्याच्या व घाट रस्त्या खचण्याचा प्रकार थांबणार आहे. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.